सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जर इतका सडलेला हा पूल होता तर त्या ठिकाणी काही फलक लावण्यात आलेले होते का की या पुलावर जाण्यास बंदी आहे, मज्जाव आहे, या संदर्भातली फलकबाजी तिथं झालेली होती का प्रशासनाकडनं?
या पुलावर जाण्या येण्यास या पुलावर जाण्या येण्यास बंदी आहे असा कुठेही फलक लावलेला नाहीये.
जी.
पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शनिवार रविवारी अनेक पर्यटक, हजारो पर्यटक या इकडे येतात. दरवर्षी या पा, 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 चार ते पाच पर्यटक इथं बुडाल्याच्या घटना घडल्या आहेत यापूर्वी.
जी.
पलीकडच्या बाजूला, पुलाच्या अलीकडच्या बाजूला तळेगावला रस्ता जातो इंदुरीकडे आणि पलीकडे इंदु बेगडेवाडी स्टेशनच्या तिकडे रस्ता जातो.
जी. जी नक्कीच. जर हा पूल इतका धोकादायक होता तर अर्थातच ही अत्यंत अक्षम्य अशी चूक प्रशासनाची म्हणावी लागेल की तिथे कोणत्याही पद्धतीनं फलकबाजी करण्यात आलेली नव्हती. मात्र आता सद्य परिस्थिती तिथे काय आहे, काही जणांचा जीव गेलेला आहे अशी सुद्धा माहिती समोर येते, काही जणांना वाचवण्यात येत आहे, सध्या परिस्थिती काय?
सध्याची परिस्थिती अशी आहे की पाण्यातून जसजसे पर्यटक मिळतात आत बुडालेले, तर तसतसे तुटलेल्या पुलाच्या तिथून खालून विविध संस्थांच्या मेंबर आधी लोकांनी तिथं झोपाळ्यासारखा खाली पाण्यात टाकून काही लोक खाली उतरले पाण्यात आणि जसजशा दिसून येतात तर तशी त्या स्ट्रेचरवर घेऊन पुलावर अर्ध्या तुटलेल्या पुतळ्यावर आणतात आणि त्या पुलावरून खालीच्या पटांगणात बऱ्याच आंदोलन थांबलेले आहेत.
जी.
जसजसे मिळतील लोक तस तशी त्याच्या अँब्युलन्स टाकून त्या दवाखान्यात घेऊन जातात.
तर शक्य तितके प्रयत्न एनडीआरएफच्या टीमकडनं करण्यात येत. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून मोठा दुर्घटना मोठी दुर्घटना झालेली आहे, मोठा अपघात घडलेला आहे इकडं.